नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजीत बनावट मद्य निर्मिती अड्ड्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई, सुमारे पंच्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभाग इचलकरंजी पथकानं शिरढोण, तालुका शिरोळ व नदीवेश नाका परिसरात बनावट मद्य तयार करण्याच्या अड्ड्यावर छापा टाकून मोठ्या प्रमाणात अवैध मद्यसाठा व साहित्य जप्त केल्याची माहिती विभागाने दिली आहे. सदरची कारवाई एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. राज्य उत्पादन शुल्क इचलकरंजी पथकानं छाप्यामध्ये खालील मुद्देमाल हस्तगत केलाय. बारा बाटल्या नव्वद मिलीच्या बनावट देशी मद्याच्या जी एम डॉक्टर ब्रँड तयार देशी दारू ब्लेंड अंदाजे चोवीस लिटर, देशी दारू टँगो पंच एकशे ऐंशी मिलीच्या चोवीस बाटल्या, वापरलेली स्कूटर एम एच शून्य नऊ डी एच बत्तीस बावन्न, मोबाईल बुचेस टोपण लावण्याचं मशीन आठशे सव्वीस, रिकाम्या मद्याच्या बाटल्या, देशी व विदेशी विविध ब्रँडचे labels, plastic can, plastic pipe, ग्राहकांची माहिती असलेली वही. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत सुमारे चौऱ्याण्णव हजार नऊशे एक्केचाळीस इतकी आहे. या कारवाईत इचलकरंजीतील अविनाश मधुकर गोलगंडे, वय सत्तावन्न, याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. निरीक्षक ए एस कोळी यांच्या नेतृत्वाखाली दुय्यम निरीक्षक M P Khetri, S S Hinge, Ajit Bongale, जवान वैभव शिंदे, सुभाष कोले, मुकेश माळगे व आदित्य कोळी यांनी या कारवाईत सहभाग घेतला. राज्य उत्पादन शुल्क विभागाने जनतेस आवाहन केले की अवैध मद्यनिर्मिती, वाहतूक किंवा विक्रीबाबत कोणतीही माहिती असल्यास ती विभागाच्या टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन नऊ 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 किंवा व्हॉट्सॲप तक्रार क्रमांक चौऱ्याऐंशी बावीस डबल झिरो अकरा तेहतीस वर कळवावी. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असे निरीक्षक ए एस कोळी यांनी सांगितलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.